हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं सोनाली कांबळे ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ. तर आज आहे माऊच्या स्कूलमध्ये gokulatmi celebration, त्यासाठी तिला राधाचा लुक. तर इथे बघा, मी तिच्यासाठी काही ज्वेलरी घेऊन आलेली आहे. काल गेलती स्टेशनला, त्यामुळे थोडीफार शॉपिंग केलेली आहे. तर इथे बघा, गजरा, बिंदिया, नेकलेस वगैरे मी घेऊन आलेली आहे. घरातली सगळी कामं मी आवरून घेतलेली आहे. मी सुद्धा रेडी झालेली आहे. तर इथे बघा, ती ओढणी आणलेली आहे काल मी तिला ड्रेसवर मॅच होण्यासाठी. आणि इथे बघा, घागरा आणि चोली शिवून घेतलेली आहे राधासारखी नॉर्मल साडीशी, कारण तिचा स्कूलमध्ये फुल डे होता आणि खूप काही हेवी नाही घालू शकत, नॉर्मल असं घालायचं होतं. त्यामुळे मी तिला लूज कपडे घालून पाठवलेले, ज्यामुळे तिलाही जास्त त्रास नाही होणार आणि मेकअप देखील एकदम नॉर्मल केला होता. तर इथे बघा, मी माऊला उठून घेतला आहे आणि आम्हाला रात्री मेसेज आला होता की ग्रीटिंग कार्ड देखील बनवायचं आहे. तर हे बघा, हे एक डोक्याला ताप झालेला आहे. तर त्यासाठी मी ग्रीटिंग कार्डसाठी सामान घेऊन आली आहे. नॉर्मल बनवणार होती. तर इथे बघा, माऊला मी रेडी करून घेतलं आहे. video काढणार होती पण सुजूला मोबाईल दिला होता, कारण की ती घेऊन बसलेली मोबाईल, तर तिला पाहिजे होता, त्यामुळे काही शूट करता आलंच नाही. तर इथे बघा, थोडंफारच शूट केलं आहे मी मेकअप केलेलं. आणि इथे बघा, ग्रीटिंग कार्ड देखील बनवून घेतलेलं आहे. तर ग्रीटिंग कार्ड पण नॉर्मलच बनवलं आहे, कारण सुजू मधी मधी येत होती. तर इथे बघा, नॉर्मल असा ग्रीटिंग कार्ड बनवून झाल्याच्यानंतर मी माऊचे थोडेसे फोटो काढून घेतले, कारण लेटही झालं होतं. तर इथे बघा, नॉर्मलशी रेडी केली होती तिला, कशी दिसते नक्की सांगा. हा माऊचा फायनल लुक आहे. तर बघा कशी फोटो काढण्यासाठी देते. तर इथे बघा, एक छोटीशी रील काढलेली, गाणं न लावता फक्त ती डान्स करत होती आणि म्हटलं नंतर आपण गाणं ॲड करूया. तर कशी डान्स करते नक्की सांगा. तर इथे बघा, आमचं सगळं रेडी झाल्याच्या नंतर आम्ही निघलो स्कूलला. तर मी तिला स्कूलला सोडून आली आणि त्यानंतर इथे बघा सगळे कामं करून घेतले. तर तिला नंतर मी घेऊन आली, पण video काढायला काय नाही भेटला. तर इथे बघा, तिला फ्रेश करून घेतलं आणि नाश्ता दिला आणि क्लाससाठी रेडी केलं. तर इथे बघा, रेडी झाल्याच्या नंतर ती क्लासला निघाली आहे. तर कशी बोलते, बाय बाय मम्मा. video च्या बघण्याच्या नादामध्ये चप्पल नाही घातली, अशीच निघाली. त्यानंतर मी म्हटलं चप्पल घाल, तेव्हा तिने चप्पल घातली आणि मग गेली. तर ती गेल्यानंतर मी सुजूला झोपवून घेतलं. त्यानंतर जेवणाची तयारी केली, कारण संध्याकाळी उपवास होता. तर इथं बघा, सगळं जेवण मी करून घेतलेलं आहे. चपाती, डाळ, भात, भाजी, भेंडीची भाजी बनवलेली. घरात सगळ्यांना भेंडीची भाजी आवडते, त्यामुळे तर म्हटलं आता काहीतरी गोड करूया आपण. तर गोड करण्यासाठी माऊला चुरमाचे लाडू खूप आवडतात, त्यामुळे मी म्हटलं इथं 2 चपात्याचे आपण चुरमा लाडू करूया. तर मस्त घीमध्ये भाजून घेतलेल्या चपात्या मी करून घेतल्या. त्यानंतर 2 चपात्या त्याच्यामध्ये थोडासा गूळ आणि इलायची पावडर टाकून वाटून घेतलं. त्यानंतर 1 ते 1.5 चमचा मी त्याच्यामध्ये घी टाकून मस्त असे लाडू ओळून घेतले. किती सुंदर दिसतात बघा आणि खायलाही खूप असे मस्त लागतात. तुम्हीही नक्की ट्राय करून बघा. ते बघा, आता देवाला नैवेद्य काढून घेते मी. तर इथे बघा, एका ताटामध्ये मी वाढून घेतलं आहे चपाती, भाजी, डाळ, भात आणि हे पापड करायला भेटला नाही, पापड देखील मी करणार होती. तर चला देवाला नैवेद्य दाखवून घेते. तर तुम्ही पण या जेवायला. तर बघा कसं वाटतंय ताट नक्की सांगा. video आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा.